इन्स्टॉल झाला आहे आणि आपली बाईक बघा कशी दिसते. आपल्या पावसाळी सहलीमध्ये पाऊस आपलं काम बरोबर करतोय, जेवढा पाहिजे तेवढाच पडतोय. बघा समोर काहीच नाही दिसत आहे. इथे एवढी गर्दी असते डेली आणि आज बघा पावसामुळे आज काहीच नाही, कोणीच नाही आहे. तर खाली पण काही दिसत नाही आहे. तर या साईडला बघितलं तर समजेल तुम्हाला की खाली काहीच नाही दिसत आहे. तर पुण्यामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी उमेश कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे पुण्याला. तर पुण्याला याच्यासाठी की एक मोठी राईड करायच्या आधी एक छोटीशी राईड करणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण की आपल्याला थोडाफार अंदाज येऊन जातो की आपण प्रवास करू शकतो आणि आपल्याला आपली एलिजिबिलिटी किती आहे हे आपल्याला थोडक्यात एक समजून जातं. म्हणून आज एक आपण जवळचीच राईड करणार आहोत की पुण्यासाठी. आज मला सुट्टी आहे, सो आज मी ट्राय करतोय की पुण्याला जाण्याचा आणि पुण्यावरून पुन्हा रिटर्न येण्याचा. सो चला, ही जर्नी फार म्हणजे एकदम मजेशीर होणार आहे, कारण पाऊस चालू आहे बाहेर आणि पावसामध्ये ही जर्नी फारच मस्त होईल. त्यामुळे चला व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर मी आजच्या प्रवासात घेतला आहे टॉप बॉक्स घेतला आहे आज मी. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे विथ टॉप बॉक्स. त्यानंतर मी आज शू कवर यूज करणार आहे, जे की मी ऑनलाईन मागवलेत शू कवर. तर हे शू कवर मी यूज करणार आहे, तर त्याचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगेन कसा असणार आहे. जॅकेट असणार आहे आणि हे नवीन एक्झॉरचं हेल्मेट, त्याच्यावरती मी माझा ॲक्शन कॅमेरा माउंट केलेला आहे. आणि वॉटरप्रूफ सेटअपसाठी मी इकडे बघा ब्लू टॅक सारखाच मिळतो मार्केटमध्ये, त्याचा यूज केलेला आहे आणि माईक इथे फिक्स केलेला आहे. आणि हे जे आहे सिलिकॉन केस आहे. तर असं काही माझा सेटअप झालेला आहे आजचा. तर चला पटकन आपण गिअरअप होऊ आणि खाली जाऊ आणि बाईकवरती भेटू.
तर वेल मंडळी नमस्कार, सुप्रभात. आपण आलो आहे बाईकच्या जवळ. तर बाईक आता आपण कोल्ड स्टार्टवर ठेवलेली आहे. आपला टॉप बॉक्स इन्स्टॉल झाला आहे आणि आपली बाईक बघा कशी दिसते. तर आता हा चेन स्प्रे आहे, तो चेन स्प्रे आपण मारून घेऊ चेनवरती आणि आपल्या प्रवासाला सुरुवात गेलो. ॲक्च्युली रात्रीच मारायला पाहिजे होतं, पण काही कारणास्तव मी विसरून गेलो. आपला सेटअप बघा सेट झाला आहे. तर मी पटकन चेन स्प्रे मारून घेतो आणि आपण बाईकवरती भेटूया. चला.
तर मंडळी कसे आहात सगळे? बरे आहात ना? बरेच असले पाहिजेत. तर मान्सून राईडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो U K RIDES या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आता मी ग्लोव्ज नाही घातलेत कारण की, अ, थोडा नॉर्मल पाऊस पडतोय म्हणून ग्लोव्ज नाही घातलेत. ग्लोव्ज मी समोर ठेवलेत. हा, तर आणि समोर, अ, बघा अशा उंचच उंच बिल्डिंग आणि बिल्डिंगमधून भेदून जाणारा हा मार्ग किती सुंदर आणि स्वच्छ आहे बघा. तर आपल्याला करायचं आहे फ्यूल अप, तर पुढे जाऊ आणि मस्त फ्यूल अप करू आणि मग पुढची जर्नी जी आहे आपली स्टार्ट करू मुंबईवरून पुण्यासाठी, म्हणजे पनवेलवरून पुण्यासाठी. तर ऑलरेडी माझे व्लॉग तुम्ही बघत असाल तर, अ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक नाही आहेत, अ, सबस्क्राईब नाही आहेत. सो, अ, प्लीज, अ, जर नवीन कोणी असाल यूट्यूब चॅनलवरती माझ्या तर, अ, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि हे बघा काय नजारा आहे, हे बिल्डिंग बघा, हे क्रिएटिव्हिटी बघा, वाव. आणि ही उंचच उंच बिल्डिंग. तर समोर बघा किती धुकं आलंय, एकदम मस्त धुकं दिसतंय आणि रस्ता पण एकदम साफ आहे, जास्त ट्रॅफिक दिसत नाहीये मला. सो रस्ता साफ आहे, त्यामुळे आपला प्रवास जो आहे आजचा एकदम मस्त सुखकर आणि सोयीस्कर होणार आहे, जराही रश नसणार आहे असं मला वाटतंय. तर चला तुम्ही या प्रवासामध्ये कंटिन्यू राहा आपल्या एक्सपल्स सोबत. हे याच्यामुळे मित्रांनो बाईकवाल्यांना प्रॉब्लेम होतो. हे बघा गाडी अडकली आता खड्ड्यामध्ये, तर किती रिस्क आहे बघा हे याच्यातून गाडी काढणं. आणि का हे लोक इथून जातात हे समजत नाही मला. ही जर ही टू व्हीलरसाठी स्पेशल लाईन दिलेली आहे तर ते याच्यातून का जातात ते समजत नाही. तर फायनली आपण शेडिंग टोल नाका क्रॉस केला. वाह, क्रेन बघा किती मोठे आहेत मित्रांनो. पण ही जी राईड आहे ही एक प्रिपरेशन राईड आहे, जी की पुढची आपली मोठी राईड होणार आहे, अ, त्याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेनच. सो जी आपली पुढची राईड आहे ती आहे मित्रांनो ऑफकोर्स कोकण राईड आहे. आपण कोकणात जाणार आहोत, म्हणजेच, अ, मी माझ्या गावी जाणार आहे आणि आपण जे ब्लॉग बनवणार आहोत ते एपिसोड वाईज बनवणार आहोत. तर फर्स्ट एपिसोड, सेकंड एपिसोड असे जेवढे काही एपिसोड होतील आपण तेवढे बनवणार आहोत आणि, अ, शक्य होईल तेवढं आपण, अ, कोकण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या काही प्लेसेस असतील, अ, त्या मी तुम्हाला एक्सप्लोअर करेन. सो पुढची जी राईड असणार आहे आपली ती फार म्हणजे इम्पॉर्टंट असणार आहे आणि माझ्या चॅनलवरती जी पहिली सिरीज असणार आहे ती आहे कोकण सिरीज असणार आहे आपली सिंधुदुर्गामधली. येणारी जी पुढची राईड असेल जी की आपल्या सिंधुदुर्गासाठी असेल, कोकणासाठी असेल, तर त्यासाठी माझ्या चॅनलवरती तुम्हाला यावं लागेल, म्हणजेच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला लागेल म्हणजे आणि बेल आयकन प्रेस करावं लागेल, जेणेकरून माझ्या येणाऱ्या पुढच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला दिसतील. सो मित्रांनो, पेट्रोल टाकून झालं आहे, आपण पॉवर पेट्रोल टाकलं आहे फाय फिफ्टी फायचं four point ninety seven litre आलेलं आहे. तर चला पुढच्या प्रवासाला निघूया आणि आता टाईम झालेला आहे पावणे दहा. सो तर चौकला येईपर्यंत पावणे दहा वाजलेत आपल्याला. चला आपण आपला प्रवास चालू करू. यस, तर थोडा थोडा पाऊस पडतोय आणि आपल्या पावसाळी सहलीमध्ये पाऊस आपलं काम बरोबर करतोय, जेवढा पाहिजे तेवढाच पडतोय आणि परत आपला रस्ता जो आहे मोकळा करून देतोय. त्यामुळे ही राईड खरंच खूप मस्त होते. आत्ता जस्ट आपण चौकला पोचलोय. तर चला पुढची राईड आपली आहे पुण्याच्या दिशेने. तर चला आपण पुण्याच्या दिशेने आगेकूच करू. आपण खोपोलीमध्ये पोहोचलोय. तर खोपोलीमध्ये मित्रांनो खरंच पाऊस भरपूर चालू आहे आणि हा लोणावळा जवळ असल्यामुळे पाऊस इथे जास्त लागतो, कारण की इथून पुढे घाटमाथा चालू होतो, त्यामुळे पाऊस इथे भरपूर लागतो मित्रांनो. मला असं वाटतंय की लोणावळ्यामध्ये भरपूर पाऊस असेल आणि इथूनच बघा तुम्ही की घाटमाथा जो दिसतोय, जे काही घाट दिसतोय म्हणजे समोर जे काही दिसतंय त्यामध्ये धुकं बघा किती दिसतंय. समोरच्या डोंगरावर धुकं जबरदस्त आलेलं दिसतंय आणि ह्याच्यासाठीच आपल्याला mansoon Ride करायची असते. जे काही धुकं असतं, पाऊस असतो, हेच बघण्यासाठी आपण मान्सूनची राईड करतो आणि तुम्हाला दाखवण्यासाठी. इथून जर तुम्ही लेफ्ट गेला तर ने सगळ्यांना माहिती आहे की गगनगिरी महाराजांचा मठ जो आहे हो हा डाव्या साईडला आहे आणि इथून आपला घाट रस्ता जो आहे हा घाट रस्ता चालू होतोय, खोपोली घाट रस्ता चालू होतोय, बोर घाट हा इथून चालू होतोय. कंटिन्यू पाऊस आहे, पाऊस लागतोय आणि जर तुम्ही आजूबाजूला बघितलं तर जबरदस्त नजारे आहेत. हे बघा पूर्ण वॉटरफॉल दिसतं, ते आपण पुढून बघू वरती गेल्यावरती. पूर्ण पाऊस लागतोय, जबरदस्त पाऊस. असाच पाऊस मित्रांनो मी जेव्हा वरंद्यातून जेव्हा पुण्याला जात होतो तेव्हा ताम्हिणी घाटामध्ये जो आहे तो असाच खतरनाक पाऊस लागत होता. हो हो हो, वाह काय नजारा आहे, एक नंबर. मित्रांनो समोर वॉटरफॉल बघा, वॉटरफॉल कसला जबरदस्त दिसतोय.
समोर बघा धुक्याचं कसं साम्राज्य पसरलंय, पूर्ण धुक्यामध्ये गेलेला आहे. सो रस्ता जो आहे तो पूर्ण धुक्यामध्ये गेलेला आहे, डोंगर धुक्यामध्ये गेलेला आहे. मंडळी, मी तुम्हाला बोललो होतो तसं लोणावळ्यामध्ये बघा पाऊस किती जोरात चालू आहे. तर मी जस्ट घाट कंप्लीट केलाय, आपला खोपोलीचा घाट, आणि बघा किती खतरनाक पाऊस चालू आहे आणि हे समोर काहीच दिसत नाहीये. आणि आज जबरदस्त बंदोबस्त आहे पोलिसांचा, I don't know का पण आहे बघा, पोलिसांचा आज बंदोबस्त आहे. आणि हा रेग्युलर जो आपला रस्ता आहे लोणावळ्याचा तो आहे. बघा समोर काहीच नाही दिसत आहे, इथे एवढी गर्दी असते डेली, आणि आज बघा पावसामुळे आज काहीच नाही, कोणीच नाहीये. तर खाली पण काही दिसत नाहीये. तर या साईडला बघितलं तर समजेल तुम्हाला की खाली काहीच नाही दिसत आहे आणि जबरदस्त जोरात पाऊस येतोय. हो हो, जबरदस्त पाऊस पडतोय. तर मित्रांनो आपण कॅमेरा आहे तो थोडा कव्हर करून ठेवूया, नाहीतर कॅमेऱ्याची वाट लागेल आपल्या, कारण की वॉटरप्रूफ कव्हर नाही आहे, पण वॉटरप्रूफ आहे, पण एवढा आपण रिस्क नको घ्यायला. सो थोडा कव्हर करूया आपण त्याला. इथं बाजूला मी थांबवतो गाडी आणि कव्हर करून घेतो. <sighs> पाण्याचे ड्रॉपलेट्स हेल्मेटवरती नॉर्मल नॉर्मल दिसत आहेत आणि त्यामुळे व्हिजिबिलिटी थोडीशी कमी झाली आहे. फायनली आपण देहूगावला पोचलोय आणि लोणावळ्यानंतर एवढा पाऊस लागला ना मित्रांनो, अक्षरशः माझी हिंमत नाही झाली की कॅमेरा ओपन करावी किंवा कॅमेरा चालू करावी. तर कॅमेरा मी मस्त पिशवीने पॅक केला होता, त्यामुळे शूटिंग केलीच नाही लोणावळ्यानंतर, कारण की भरपूर पाऊस आणि धुकं होतं. सो पावसात आपला कॅमेरा काही खराब नको व्हायला म्हणून मी मस्त पिशवीने त्याला रॅप केला आणि आत्ता देहूगावात आल्यानंतर चालू केला. सो आता मी पोचलोय देहूगावमध्ये संविधान चौकात. एक रस्ता जातो पिंपरी चिंचवड आणि एक रस्ता जातो वारजे हायवे.
जस्त फायनल आपण बेंगलोर हायवेला लागलेलो आहोत मित्रांनो. अं, भरपूर पावसानंतर आणि भरपूर धुक्यानंतर आता आपण देहूगावमध्ये पोचलोय. तर देहूगावमध्ये बघा वातावरण बघा कसं आहे, काही नाहीये वातावरण, अजिबात पावसाचं नाहीये. प ढग आलेत फक्त, पण पाऊस कुठे पडलेला दिसत नाहीये. असं वाटतंय की बरेच दिवस झाले पाऊस पडलेला नाहीये. तर पुण्यामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर ही अशी होती आपली राईड एक्सपिरियन्स. म्हटलं एक लॉंग राईड होणार आहे आपली, तर एक शॉर्ट राईड होऊन जाऊ दे लॉंग राईडच्या आधी. आपल्याला अंदाज येईल की आपण आपलं जे इक्विपमेंट आहेत, जे ॲक्सेसरीज आहेत त्या वेल वर्क करतायत की नाही किंवा यूज टू होणार की नाही आपल्याला. तर त्यासाठी ही एक राईड होती, शॉर्ट राईड पुण्यापर्यंतची. तर टॉप बॉक्स तर मागे आहे, टॉप बॉक्स तर एकदम फिक्स आहे, टॉप बॉक्सला काही इश्यू नाही आहे, टॉप बॉक्स अजिबात हललेला नाही आहे किंवा असं व्हायब्रेशन वगैरे जाणवत नाही आहे. पण समोर थोडासा हँडल वोबलचा इश्यू होतोय, कारण की मागे लोड आहे, त्यामुळे समोर हँडल व्हायब्रेट आणि वोबल होत आहे. पण ओव्हरऑल लुक जर गाडीचा बघितला तर फारच छान येतोय आणि जबरदस्त एक प्रकारचं भारी फील होत आहे. असं वाटतंय की लॉंग राईडला मी आत्ताच चाललोय की काय असं वाटतंय. आणि आपले ग्लोव्ज जे आहेत ते बघा सुकतायत इथे, ओले झालेले आहेत पावसाने पूर्ण, त्यामुळे ते इथे सुकवायला ठेवलेत. आणि मी सकाळी घरातून निघालो तेव्हा थोडासा पाऊस होता, एवढा पण पाऊस नव्हता, नॉर्मल एकदम बारीक पाऊस होता. पण जसा मी खोपोलीला पोहोचलो, खोपोलीच्या जवळ पोहोचलो, तसा पावसाने थोडासा जोर धरायला चालू केला. पण चांदणी चौकामध्ये आलेलो आहोत. पुणे सिटी, कोथरूड, पाषाण, मुळशी लेफ्ट साईडला आणि सातारा आणि बेंगलोर सरळ जायचं आहे, पण आपल्याला फक्त पुण्यामध्येच जायचं आहे. सो आपण सरळ जाणार आहोत वारजेला आणि वारजेमधून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. जसं पुण्यात आलो तसं थंड वातावरण चालू झालं बघा. मुंबईमध्ये म्हटल्यानंतर थोडंफार गरमी असते, ह्युमिडिटी जास्त असते. ओ हे रंबल टाकलेत त्यामुळे गाडी जास्तच व्हायब्रेट होते. हे बघा, कोथरूडच्या जवळ पोहोचलोय. तर कोथरूडमध्ये आपल्याला पहिल्यांदा भावाला भेटायचं आहे, त्याला भेटू. आधी भावाच्या ऑफिस जवळ जाऊ आणि तिथून चावी घेऊ रूमची आणि रूमवरती जाऊ. तर भाऊ येईल आता दोनच मिनिटात, पण चावी घेऊ त्याच्याकडून आणि मग पुढे जाऊ.
आलास का?
नाही, दोन दोन चाव्या कुठलं?
एक खालच्या रूमची एक होते आणि गाडी ह्याच्या इथं लाव, म्हणजे तो खांब आहे ना तिथं लाव.
अच्छा,
माझ्या गाडीच्या अपोजिटला तिकडं समोर तिथे ॲव्हेंजर लावलेलं असं.
कुठलं? हां,
तुला फोटो पाठवला आहे तिथं लाव गाडी.
तर जाऊ का?
आणि काय
हां,
आणि काय हवं?
काय नाही. किती व- तू येणार आहेस का का संध्याकाळी येणार आहे?
मी येतो कामाचा काय जरा लोड कमी आहे, बघतो, नाही तर निघतो सहा वाजता. तुम्ही जाऊन या कुठेतरी बाहेर फिरून या.
किती वाजता? हम्म, बघतो मी.
चल.
ठीक आहे, चल जातो.
रेनकोट आणि जॅकेट वगैरे आहे वरती.
काय?
रेनकोट जॅकेट वगैरे आहे तिथे वरती ठेवलं वरती.
हां ठीक आहे. माझ्या उजव्या बाजूला बघा, वरच्या साईडला तिथे आपला इंडियाचा फ्लॅग फडकताना दिसतोय, हे बघा. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो रूमवरती, कारण की इथं आता बरंच ट्रॅफिक असेल, पुन्हा ट्रॅफिकमध्ये थोडा वेळ जाईल, त्यामुळे मी आपण डायरेक्ट भेटू आता घरी पोचल्यानंतर. चला तर मग आता डायरेक्ट भेटू घरी.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण पुण्यामध्ये पोहोचलो आहे. तर ही होती एकशे वीस किलोमीटरची जर्नी पनवेलवरून पुण्यापर्यंत. तर ही याच्यासाठी होती की एक preparation ride होती, जी की आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये एक मोठी राईड करायची आहे. तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये की पाऊस केवढा होता. पाऊस भयानक होता. खोपोली खोपोलीपासून ते तळेगावपर्यंत जबरदस्त पाऊस होता. त्यामुळे आणि तळेगावपासून पुढे तर अजिबात पाऊस नव्हता. जसं मी तळेगावमध्ये पोहोचलो तिथून पुढे पाऊस कमी झाला, तो मग पुणे पूर्ण पाऊस नव्हताच अजिबात. सो अशी काही माझी जर्नी झाली. आणि नाश्त्याला मी तर कुठे थांबलो नाही, कारण की दोन अडीच तासाची जर्नी होती फक्त. निघतानाच मी नाश्ता करून निघालो, त्यामुळे कुठेच नाही थांबलो. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणाल तर पाऊस अस असल्यामुळे रेनकोटची जी पॅन्ट होती माझी, रेन पॅन्ट, ती पूर्णपणे खराब झालेली होती, कारण की पूर्ण चिखल उडाला होता.
खोपोलीनंतर जो पाऊस लागला खोपोलीपासून तिथून पूर्ण चिखल असं रस्त्यावरचं चिखल उडाल्यामुळे पूर्ण खराब झाले, शू कवर पूर्ण खराब झाले. आणि शू कवरचा एक्सपिरियन्स द्यायचा म्हणजे शू कवरमध्ये जरा पण पाणी नाही गेलं आहे, ते एक चांगलं झालं. कारण की जे शू कवर मी मागवलं आहे त्याचं मला आता नाव नाही आठवत आहे, पण जे शू कवर मी मागवलं आहे त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ते हार्डली पाचशे रुपयेपर्यंत मला पडले, ऑनलाईन मागवलं. सो ॲमेझॉनची लिंक मी त्याची जे देईन तुम्हाला. आणि टॉप बॉक्स टॉप बॉक्सने तर एकच नंबर काम केलं आहे बघा. टॉप बॉक्स बाजूलाच घेऊन बसलेलो आम्ही, कारण की टॉप बॉक्स बघायला गेला तर एक नंबर, कारण की अजिबात पाणी गेलेलं नाही आहे. एवढा पाऊस पडून सुद्धा पाणी अजिबात आतमध्ये गेलेलं नाही. त्याच्यानंतर गाडी थोडासा आला फरक जाणवला टॉप बॉक्स लावल्यानंतर की गाडी थोडीशी हँडलला हँडलला थोडा मार बसतो टॉप बॉक्सने. सो टॉप बॉक्स असेल तुमच्याकडे तर ज्यांच्याकडे आहे त्यांना ऑलरेडी माहिती, पण ज्यांना बसवायचं आहे त्यांना सांगू इच्छितो की हेवी टॉप बॉक्स नका बसू, जास्त वजन असलेला नका बसू, कारण की गाडीचा हँडल पूर्णपणे हलतं, हायवेवरती हलतं, रस्त्यावरती. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप चांगला होता, त्यामुळे आपण हळूहळू आता पुढच्या राईडची प्रिपरेशन करत चाललो आहे. सो व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि UK RIDES या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, ही राईड तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण पुढच्या राईडमध्ये, जे की आपला नवीन एपिसोड चालू होतोय कोकण सिरीजचा. त्यामुळे माझ्या व्हिडिओवरती तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, मी उमेश कदम तुमची रजा घेतो. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथून परत रिटर्नचा प्रवास आहेच आपला. आता मस्त थोडा वेळ आराम करायचा, मग आपण बाहेर जाणार आहोत, आपण पुढच्या ज्या गोष्टी आहोत आहेत आपल्या त्या करणार आहोत. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी उमेश कदम तुमची रजा घेतो. धन्यवाद. Bye bye, see you.